कलर्स मराठीवरील सुंदरा मनामध्ये भरली या मालिकेमुळे अभिनेत्री akshaya naik घराघरात पोहोचली. अक्षयाचा अभिनय प्रेक्षकांना खूप आवडला. तर नुकतंच एका बोल्ड फोटोशूटमुळे अक्षया पुन्हा एकदा चर्चेत आली. तर इंडस्ट्रीत जाड बायकांना काही विशेष रोलच का दिले जातात असा प्रश्न अक्षयाने उपस्थित केला आहे. आधी एक अशी मेंटॅलिटी होती की मराठी असो किंवा हिंदी सिनेमा, त्यात जाड बायकांना खाष्ट सासू किंवा कॉमेडी रोल्सच दिले जात होते. मग हे रोल्सच जाड बायकांना का दिले जातात? तर जेव्हा तुम्ही एखाद्या ठिकाणी इंटरव्ह्यूला जाता तेव्हा तुम्ही जाड आहात किंवा अति बारीक आहात म्हणून तुम्हाला नकार नाही देत, आधी तुमचा सी व्ही चेक करतात. मग हेच आम्हा ॲक्टर्सच्या बाबतीत का नाही होत? आपल्याच इंडस्ट्रीत असं का? असे प्रश्न अक्षयाने माय महानगर मानिनी या यूट्यूब चॅनेलला दिलेल्या मुलाखतीत उपस्थित केलेत. तर डबल चिनमुळे मला कॉम्प्लेक्स येतो, पण या डबल चिनमुळेच आज मला लोक ओळखतात असंही अक्षयाने यावेळी म्हटलंय. अक्षयाच्या या वक्तव्याबद्दल तुम्हाला काय वाटतं आणि अक्षयाची सुंदरा ही भूमिका तुम्हाला आवडली होती का, हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuz.